युगेंद्र पवार यांनी म्हटलं आहे श्रीनिवास पवार हे कसे आहेत हे सगळ्यांनाच माहीत आहे तस ते सरळ स्पष्ट बोलणारे आहेत तसं त्यांना बोलायचं नव्हतं शेवटी ते भावाभावाचं नातं हे असतं बापूंच्या विधानाचा वेगळा अर्थ काढला गेला आहे बापूंच दादांवर प्रेम आहे असं युगेंद्र पवार यांनी म्हटलं आहे लोक बाहेर यायला लागली त्याचा मला आनंद वाटत बाहेर कसं याकडे नेमकं काय आता सगळ्या बारामतीकरांना माहिती आहे की बापू कसे आहे माणूस आहेत ते आणि जे असत त्यांच्या मनात ते बोलून जातात पण खूप गोष्टी जे काल ते बोलले ते काही मीडिया चॅनलनी ते थोडं त्याला ट्विस्ट केलंय आणि जे त्यांना बोलायचं होतं ते बाजूला राहून गेलं आणि त्यातला एक वेगळाच अर्थ काढून ते महाराष्ट्राभर गेलाय खर तर त्यांना तसं बोलायचं नव्हतं अ शेवटी ते दोघही भाऊ आहेत आणि बापू धाकटे भाऊ आहेत दादांचे लहानपणीपासून ते दोघही दो एकत्र होते लहानपणी आणि आता इथपर्यंत दोघांनी एकमेकांना साथ दिली आज वैयक्तिक जीवनात ते एकमेकांना साथ देणार आणि देत आले शेवटी ते भाऊ आहेत ते भाऊ म्हणजे भावाच नातं एवढं सहजपणे ते तुटत नसत आणि ते तुटणारी नाही पण ठीक आहे राजकीय परिस्थिती ते काही काही वेळेला वेगळ्या असतात आणि त्याच्यामुळे आज त्यांनी एक वेगळी भूमिका घेतली असेल पण जे काही ते बोलले ते दादांबद्दल अजिबातच बोलले नाहीये आता काही काय शब्द तिथे वापरले गेले ते नंतर वादग्रस्त ठरले पण ते तो, तो शब्द भाभूमी कधी आता काही मीडियामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये बऱ्याच काही काय आपले रील असतात बाकीचे युट्यूब काय चॅनल असतात तिथं जे आपलं फॉर्मल मीडिया नाही पण इनफॉर्मल मीडिया काय असते तिथं काहीतरी त्याचा वेगळा अर्थ काढला गेलाय पण ते तसं दादांना कधी तसे बोलले नाहीये तर काल आजींचा वाढदिवस होता माझ्या आजी म्हणजे आशात आहे मला माहिती आहे तेव्हा पण ते सगळे एकत्र आलेले त्यांची चर्चा पण झाली ते एकमेकांना समजून घेतात बापूंच पण दादांवर प्रेम आहे दादांचं पण बापूंवर प्रेम आहे शेवटी ते भाऊ आहे हे आपण विसरू शकत नाही पण राजकारण वेगळं ठेवलं पाहिजे कुटुंब वेगळं ठेवलं पाहिजे आणि जे काय बापू बोलले ते काटेवाडी मध्ये काही होणारी लोक आहेत काही तिथं ग्रामस्थ आहेत काटेवाडी मध्ये ते त्यांना बोल मित्रे, आ, मित्रे की जर आणि ते बापूंचे मित्र मित्र होते किंवा आहे आणि त्यांना ते असं म्हणाले की ते बापूंना काय बोलले की पुढच्या दहा वर्ष आपल्याला दादांकडून खूप काही काही मिळू शकतं आपल्याला हे काम भेटू शकतं आपल्याला ते तिथं आपल्याला काहीतरी फायदा होऊ शकते त्याला ते बापू वैता कोण तसं बोलले दादांना तसे ते बोलले नाही कधी ते बोलणार नाही शेवटी मोठा भाऊ आहे ते त्यांना रिस्पेक्ट करतात फक्त राजकीय त्यांच्या काय भूमिका का आज थोडे वेगळे अनवदानाने हा शब्द गेलाय का कारण का परवादिशी ती काटेवाडीचे ग्रामस्थान बरोबर बैठक झाली होती हा शब्द की स्वतःच्या भावाला ते म्हणले की असा नालायक मी कधी नाही आपल्या त्या वक्तव्यामध्ये देखील आहे त्यांच्याकडून पप्पा नाही तुम्ही ते व्हिडिओ नीट बघून घ्या ते परत एकदा फक्त सहा मिनिटाची ते क्लिप आहे ते कधीच असं बोलणार नाही ठीक आहे मी जे बघितले ते सहा सात मिनिटाची क्लिप होती तुम्ही परत एकदा बघा आपण नंतर बघू हे झाल्यावर तुम्हाला परत एकदा दाखवतो की असं ते कधीच बोलले नाही ते कधी बोलणार पण नाहीये शेवटी हा जो शब्द त्यांनी वापरला ते, वापर ते काही गावातली जी लोक आहेत त्यांच्यासाठी तो शब्द वापरला कारण त्यांनी परत मी तुम्हाला सांगित, बापूंना सांगितलं की अहो बापू दहा वर्ष इथून पुढं दादांचीच आहे तिथून आपल्याला काय काही गोष्टी मिळू शकतात त्याला ते, ते बापू तसं बोललेत मी तुम्हाला दाखवतो मिसअंडरस्टँडिंग झाली त्याच्यामुळे मला ते तर क्लिअर करायचं होतं आणि आज अजून एक सांगतो आज त्यांचा वाढदिवस आहे आज त्यांचा वाढदिवस आहे त्याच्यामुळं पण एक गिफ्ट भरून तुम्ही हे सगळं क्लिअर करा त्यांच्यासाठी काम झाले पप्पा